वंचित बहुजन आघाडीचा एक महाराष्ट्रामध्ये चांगला वोटर वर्ग आहे आणि हा चांगला वोटर वर्ग असलेला वंचित बहुजन आघाडी हा एक स्ट्रॉंग पक्ष म्हणून आपण याच्याकडे पाहत असतो. परंतु राजकारणामध्ये फारसं यश येताना दिसून येत नाही. परंतु अशा प्रसंगी मात्र त्यांच्या उमेदवारावरती वारंवार आरोप केला जातो की त्यांचे उमेदवार विरोधकांकडून पैसे घेऊन निवडणुकीमध्ये उभे राहतात आणि आपले कोट्यावधी रुपये ते कमवतात. असाच एक आरोप आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये लातूरच्या उमेदवारावर झालेला आहे. परंतु हा आरोप खरा की खोटा, कोट्यावधी रुपये त्यांनी कमवले का हे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की वंचितचे उमेदवार अर्थात उदगीर उदगीरकर, जे नरसिंह उदगीरकर आहेत, जे लातूर विभागातून उमेदवारी त्यांना दिलेली होती आणि या उमेदवाराने अलीकडच्या काळामध्ये दोन गाड्या खरेदी केलेल्या आहेत. कोट्यावधी रुपयाच्या गाड्या खरेदी केल्यानंतर अनेक त्यांच्यावर आरोप झाले आणि मग हे आरोप किती खरे किती खोटे असा आपण जेव्हा विचार करायला जातो तेव्हा काही गोष्टी आपल्याला पाहणं अत्यंत गरजेच्या असतात. खरं तर राजकारणामध्ये खूप पैसा असतो, राजकारणामध्ये अनेक अनेकांचे संबंध, राजकीय हितसंबंध आतून दडलेले असतात, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत मात्र हा आरोप वारंवार होताना दिसत दिसून येतो. खरं तर आपण पाहतोय की अनेक उमेदवार उभे राहतात आणि अनेक वेळा सेटलमेंट होऊन अनेक उमेदवार आपले फॉर्म पाठीमागे घेतात, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये मात्र हा दुजाभाव कायम केला जातो. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, असा कुठलाही जरी पक्ष असला त्या पक्षाच्या उमेदवाराने पैसा खाल्ला किंवा पैसा घेतला असा आरोप होत नाही, परंतु वंचितच्या बाबतीमध्ये मात्र आरोप होतो. खरं तर वंचितचे उमेदवाराचे सर्वसामान्य असतात हे आपल्याला पहिल्यांदा पाहणं गरजेचं आहे. आणि मग इथे जे नरसिंह उदगीरकर आहे ते नरसिंह उदगीरकर आहे हे मात्र सर्वसामान्य नाही, तर हे चांगल्या कुटुंबातून ते आहेत. सामाजिक कार्यावर त्यांची मुलं आहेत, डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि डॉक्टर, इंजिनियर, ॲडव्होकेट असलेले, स्वतः हे क्लास वन अधिकारी असलेले आणि अधिकारी पदावर रुजू रुजू होते. आणि अशा व्यक्तीने जर एखादी गाडी खरेदी केली असेल तर त्यांच्यावर निवडणुकीमध्ये पैसा खाल्ला असा आरोप करणं हे चुकीचं होईल. त्यांच्या मुलाच्या मुलाखतीमधून आपल्या लक्षात येतं की त्यांच्या मुलांना या गोष्टीबद्दल फार वाईट वाटतं आणि त्यांनी जाहीर केलं की असे कुठलेही पैसे आमच्याकडे आलेले नाहीत किंवा असे कुठलेही पैसे आम्हाला दिलेले नाहीत, आमच्यावर हा आरोप होतोय कारण माझी बहीण, माझा भाऊ वकील आहे, डॉक्टर आहे, वडील प्रशासकीय अधिकारी होते. आणि मग या सर्व याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं की हा पैसा आला कुठून असं म्हणणाऱ्यांचे तोंड बंद होतात. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या माध्यम वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराची बदनामी वारंवार अशी केली जाते, कारण आपल्याला लक्षात येतं की विरोधकांना वंचित बहुजन आघाडीची जी मतं आहेत ती विरोधकांना त्यांची मतं आपल्याकडे डायव्हर्ट करायची असतात आणि मग अशा प्रसंगी जाणीवपूर्वक वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाला आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला वारंवार बदनामीला तोंड द्यावं लागतं.
परंतु एक लक्षात येतं की पक्षाला ह्या सर्व गोष्टी कळ कळवल्यानंतर आपण पाहतोय निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी सांगितले की माझी गरिबी आहे. तसं पाहायला गेलं तर कोट्यावधीचे कारखाने असणारे, कोट्यावधीची संस्था असणारे आणि कोट्यावधी रुपयाच्या अनेक बिझनेस असणारे उमेदवार सुद्धा आपली प्रॉपर्टी इलेक्शन आयोग निवडणूक आयोगासमोर ते वारंवार लपून ठेवताना दिसून येतात. आणि तसाच प्रकार इथेही कुठेतरी दिसून येतो. नरसिंग उदगीरकर यांनी आपली प्रॉपर्टी त्यांनी दाखवलेली आहे निवडणूकच्या निवडणूक आयोगाला, ती फार कमी दाखवलेली होती आणि हे सर्रासपणे होत असते. कदाचित त्यांची ही चूक असू शकते आणि अशा अनेक उमेदवार करतात, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांनी घेतलेल्या गाड्या किंवा त्यांनी जो काही आता जी काही खरेदी केलेली आहे दोन गाड्यांची आणि त्या गाड्या ह्या फक्त ह्या पैशातूनच घेतल्या असं म्हणणं खरं तर त्यांच्यावर कुठेतरी अन्याय केल्यासारखं होतो. कारण असा खुलासा त्यांच्या मुलांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून केलेला आपल्याला दिसून येते. खरं तर या गाड्या खरेदी केल्यानंतर त्यांचा मुलगा सांगतो की माझी बहीण डॉक्टर आहे, भाऊ ॲडव्होकेट आहे, मी एक सामाजिक कार्यामध्ये काम करतो आणि मग वडील शासकीय कर्मचारी होते आणि मग अशा प्रसंगी जर गाडी खरेदी केली तर फारसं काय वेगळं ठरलेलं नाही किंवा त्यामध्ये फारसा इश्यू करण्याची गरज नसतानाही विरोधकांनी मात्र याचा एक प्रकारे इश्यू केलेला आहे. कारण वंचित बहुजन आघाडीची जी काही मतं आहेत ही कोण्या ना कोण्या कारणाने ही डायव्हर्ट व्हावी आणि वंचित बहुजन आघाडीचं महत्व महाराष्ट्रात कमी व्हावं असं वारंवार वाटते की काय ही शंका यायला लागते. परंतु या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर निवडणूक आयोगाला दिलेली माहिती आणि त्यांची आजची प्रॉपर्टी यात तफावत येत असली तरी हे सर्रासपणे अनेक उमेदवार करत असतात. त्यामुळे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनेच ही चूक केली किंवा वंचित बहुजन आघाडीने असं केले असं म्हणणं त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल आणि हा वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अपप्रचार दिसून येतोय हे त्याच्यावरून आपल्याला सांगता येते. धन्यवाद.